नमस्कार मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र happy rider adventure. दोस्तों नमस्ते, मैं हूं आप सभी का दोस्त happy rider adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज आलेलो आहोत संगमेश्वर येथे, जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील हे त्रिवेणी संगम असलेलं संगमेश्वर गाव आहे आणि इथे आपण आलेलो आहोत आमचे व्याही चुडामण पाटील यांना भेटण्यासाठी. चुडामण अण्णांनी बघा किती छान तयारी केलेली आहे. रुपालीताई पाटील यांनी अंगणातच तीन दगडांवर चूल मांडलेली आहे. मोठ्या पातेल्याला खालून ओली मातीचा लेप लावून भट्टी पेटवलेली आहे, जेणेकरून तळाला ते पदार्थ जळू नये म्हणून. आणि बघा, हे मस्तपैकी लाकडं धगधगत आहेत. आज आहे बेत व्हेज पुलावचा, veg-biryani. रुपाली ताईंनी काकूंच्या मार्गदर्शनाखाली बिर्याणी चालू केलेली आहे. हे बघा, स्वप्नील दादांनी आता काजू टाकलेले आहेत पातेल्यामध्ये, ते काजू तळता आहेत आणि त्यांची फोडणीची पण तयारी आता जय्यत चालू झालेली आहे. काजू तळून झालेले आहेत आणि बिर्याणीसाठी लागणारा सगळं जे मटेरियल आहे त्यांनी रेडीच करून ठेवलेलं आहे. कांदे कापणे, कढीपत्ता सोलून ठेवणे, कोथिंबीर वगैरे सगळी त्यांची जय्यत तयारी आहे. घराजवळच ही त्यांची मांडणी आहे. अगदी बघा, हे त्यांच्या घराच्या बाजूलाच आहे, सगळं प्रोसेस चालू आहे. फोडणीसाठी खडा मसाला, तेजपान, पत्तर फूल इत्यादी गरम मसाल्याचे सगळे पदार्थ त्यांनी वापरलेले आहेत आणि स्वप्नील दादा मदत करत आहेत. स्वप्नील दादा चूल व्यवस्थित ऑपरेट करत आहेत आणि काकूंच्या मार्गदर्शनाखाली रुपालीताई धमाल काम करत आहेत. हे बघा, काकूंनी आता फोडणीची सुरुवात केलेली आहे. स्वप्नील दादांनी बघा हे बाकीचे पदार्थ मिक्स करण्यासाठी मोठा पलिता घेतलेला आहे आणि ते ऑपरेट करत आहेत, मिक्स करत आहेत. बिर्याणीचा बेत आहे, मग काय धमालच धमाल. स्वप्नील दादा, रुपालीताई, थोरल्या काकू, सरिता वहिनी यांचे तर जोरात कार्य चालू आहे. हे बघ, हे बघ, हे बघ.
बाबा बघ काय सांगतो, हॅपी मॅन, हॅपी मॅन.
पौर्णिमा ताईंना आम्ही लाडाने हॅपी मॅन असे म्हणतो. आमचे लाडोबा आहेत ते. पौर्णिमा ताई एक वर्षाच्या आहेत, पण बघा सर्व मस्तपैकी मजा घेत आहेत, एन्जॉय करत आहेत पार्टीचा. अध्यक्ष आहेत ते आमच्या पार्टीचे. मम्मीबरोबर खेळता आहेत. केतन दादासुद्धा ऑब्झर्वेशन करतायत. गगनदादांच्या समोर सगळे गप्पा मारता आहेत.
चुडामण अण्णा सुपरविजन करतायत, इतरांना मार्गदर्शन करत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण वांग्याचं भरीत पार्टीचा व्हिडिओ बघितला होता. सर्वांना खूप आवडलेला आहे आणि त्याचे व्ह्यूजसुद्धा खूप मिळालेले आहेत. तसेच आपली ही आजची veg-biryani पार्टी आहे. अगदी घराच्या जवळच हा आम्ही व्हिडिओ बनवलेला आहे. वांग्याच्या भरीताची जी पार्टी होती ती व्यवस्थित शेतातच केलेली होती, पण हे मुद्दामच आम्ही हा लोकेशन जे आहे घराजवळ ठेवलेलं आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि बिर्याणीची जय्यत तयारी होत आहे. सर्वजण अगदी उत्साहाने आणि आनंदाने या प्रोसेसमध्ये सहभागी झालेले आहेत. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि अगदी प्रॉपर वेळ आम्ही साधलेली आहे. स्ट्रीट लाईट नसल्यामुळे टॉर्चच्या लाईटमध्ये कुकिंग चाललेलं आहे. बघा, हे टॉर्च स्वप्नील दादांनी आणलेली आहे आणि प्रकाश योजना पूर्ण केलेली आहे. बिर्याणी बनवण्याची प्रोसेस आता अंतिम टप्प्यात आहे. हा शिजलेला तांदूळ बघा सगळ्या मिक्समध्ये टाकलेला आहे. स्वप्नील दादा पलिताने त्याला मिक्स करत आहेत. मित्रांनो, शहरामध्ये किंवा हॉटेल्समध्ये आपण हे पदार्थ नेहमीच खातो, veg biryani, non veg biryani, पुलाव. पण बघा, हे घरच्या घरी बनवलेलं आणि विशेष म्हणजे मोकळ्या मैदानात बनवलेला हा veg-biryani पुलाव बघा किती छान दिसत आहे आणि तुम्हाला सर्वांना नक्कीच तोंडाला पाणी सुटलेलं असेल.
हे कुंडलनी माँ जगदंबा, हे कुंडलनी माँ जगदंबा, जागो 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 जागो. हे मूलाधार निवासनी माँ, हे मूलाधार निवासनी माँ, जागो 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 जागो. हे कुंडलनी माँ जगदंबा.
मित्रांनो, आमचा हा ग्रामीण भागातला व्हेज पुलावचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया नक्कीच कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.